नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी तरी सर्व नागरिकांसाठी 30 एप्रिल 2025ला अक्षय तृतीयेला जे घटमांडणीचे भाकीत होत असते, ते भाकीत आणि त्या घटमांडणीची पूर्ण स्टोरी पूर्ण आम्ही आमच्या Yuva Kranti News चॅनलद्वारे हे थेट प्रक्षेपण 30 तारखेला संध्याकाळी 4 वाजता तसेच 1 मेला सकाळी 5 वाजता चालू होणार आहे. 350 वर्षांची परंपरा असलेल्या भेंडवळची घटमांडणीचे भाकीत, हवामान कसे राहील यावर्षी, पावसाचा अंदाज, राजा बदलणार तोच राहणार, राजकीय अंदाज आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमता अशा सर्व निकष आधारित ही घटमांडणी असते. त्यासाठी खूप लोकांमध्ये या भाकिताबद्दल उत्सुकता असते, परंतु काही काही शेतकऱ्यांचं, काही नागरिकांचं त्या ठिकाणी पोहोचणं शक्य नसते. त्यामुळं आम्ही या Yuva Kranti News चॅनलच्या माध्यमातून ही सर्व घटमांडणी आणि घटमांडणीचे भाकीत हे लोकांना लाईव्ह बघता यावे यासाठी Yuva Kranti Newsच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांनी तसेच सर्व नागरिकांनी या थेट प्रक्षेपणाचा लाभ घ्यावा असे मी Yuva Kranti Newsतर्फे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.